नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाचा पहिला दिवस. नाशिक कलेक्टर ऑफिससमोर चांगल्या पद्धतीने घोषणाबाजी. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे हे पक्षाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष विनोदभाऊ भोसले यांनी चांगलीच घोषणाबाजी केली आणि सरकारवर चांगलाच हल्ला चढवला. समाजाच्या मागण्या घेऊन हे उपोषण नाशिक कलेक्टर ऑफिस या ठिकाणी चाललेलं आहे. प्रशासन याकडे कशा स्वरूपात बघणार, गोरगरीब जनतेला न्याय देणार का, हा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित झालेला आहे आणि पालकमंत्री या उपोषणाला भेट देणार का, हाही प्रश्न उपस्थित होत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान वीर एकलव्य भगवान की, बिरसा मुंडांचा. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. अरे या सरकारचं करायचं काय? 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 अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान वीर एकलव्य भगवान की, बिरसा मुंडांचा,
छत्रपती शिवाजी महाराजांचा, गौतम बुद्धांचा, दलित आदिवासी विकास संघटनेचा. विनोद भाऊ आगे बढ़ो, विनोद भाऊ आगे बढ़ो. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? पार्टी ऑफ इंडियाचे ए गटाचे दीपकभाऊ निकाळजे यांच्या मार्गदर्शनाने आणि नाशिक जिल्ह्याची बुलंदी तोफ गोरगरिबांचे संघर्ष करणारे नायक विनोदभाऊ भोसले यांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी जो दलित आदिवासी लोकांवरती होणारा अन्यायाला जो न्याय मागण्यासाठी या ठिकाणी आज उपोषणाचा पहिला दिवस असून या ठिकाणी उपोषण सुरू झालेलं आहे. सरकारला झोप आलेली आहे. सरकारने ज्या दलित आदिवासीच्या ज्या गावरान जमीन आहे त्या गावरान जमीनचा हक्क मिळवून देत नाही राहिलेले. सरकारला एवढीच विनंती आहे का जो गरिबांच्या दलित आदिवासी विकास बांधवांचा जो पूर्वीपासून गेल्या अनेक वर्षापासून पुरातन काळापासून जो जमिनीचा हक्क आहे तो मिळवून दिला पाहिजे आणि सरकारने याच्यावरती लवकरात दखल घ्यायची आहे. या ठिकाणी अनेक महिला या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे. हा अमर उपोषणाचा इशारा विनोदभाऊ भोसलेंच्या
जवळजवळ तिसरी ते चौथी पिढी चालू आहे, पण आम्हाला कुठल्याही प्रकारची सुविधा होत नाहीये. त्यासाठी आम्ही इथे उपोषणाला बसलो आहे. का तर आम्हाला दर म- पाच पंचवार्षिकला मतदान घ्यायला येताना आम्हाला ते सांगतात की आम्ही तुमच्या सुविधा करू, पण आम्हाला कुठल्याही प्रकारच्या सुविधा होत नाही. आम्ही आज अंधारात आहोत.
आ, लाईट नाही, पाणी नाही आणि जागा स्वतःची नाही. आम्हाला हे आ, एवढं आश्वासन देण्यात येतं, पण त्या कुठल्याही प्रकारच्या सुविधा होत नाही. त्यामुळे आम्ही आ- आज इथे येऊन बसलेलो आहे. याची सरकारला जाग यावी आणि आमच्याकडे त्वरित लक्ष द्यावे.
ती फक्त एवढीच आहे का आमचे जे राहते घरे आहे त्यांच्या आमच्या नावावर करण्यात यावा. आम्ही ती तीन पिढ्यापासून तिथं राहतोय, तर आमच्या कोणी मागण्या पूर्ण करत नाहीये. तर आमची एवढी मागणी फक्त जागा नावावर करू करून द्यावे एवढीच मागणी आहे. पाचोरा वणी तिथली आहे आमचं ते वणी पाचोरा.